महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा ठरवणारे स्थानीय युद्ध घोषित झाले आहे. रखडलेल्या बहुप्रतीक्षित दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतांच्या निवडणुकीचा बिगुल अखेर वाजला आहे. सत्ताधारी पक्षाची ताकद आणि विरोधकांची एकजूट या दोन टोकांच्या राजकारणाची पहिली कसोटी या निवडणुकीतून पार पडणार आहे. आजपासून चार नोव्हेंबर पासून आचारसंहिता लागू झाली आहे. चला सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपैकी पहिल्या टप्प्यात नगरपालिका आणि नगरपंचायतांसाठीच्या मतदानाच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. निवडणुकीचे टाइम टेबल समोर आले आहे. सर्वप्रथम नामनिर्देशन पत्र दहा नोव्हेंबर, अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर, छाननी अठरा नोव्हेंबर, अर्ज माघारी घेण्याची तारीख एकवीस नोव्हेंबर, निवडणूक चिन्ह वाटप सव्वीस नोव्हेंबर, त्यानंतर मतदान दोन डिसेंबर, निकाल तीन डिसेंबर. हा निवडणूक कार्यक्रम राज्यातील एकूण एकोणतीस महापालिका, बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समित्या यांच्याही निवडणुकांचा मार्ग मोकळा करणारा आहे. म्हणूनच या निवडणुकीला राज्यातील मिनी विधानसभा म्हणून पाहिले जात आहे. आचारसंहिता लागू झाल्यामुळे विकास कामांच्या घोषणा, भूमिपूजन सोहळे आणि भव्य सरकारी समारंभ यावर पूर्णपणे बंदी आली आहे. आता पक्षांना केवळ कागदावरच घोषणा नव्हे तर स्थानिक पातळीवर केलेली कामगिरी, पाणी, रस्ते आणि स्वच्छता या मूलभूत प्रश्नांवर लोकांमध्ये जावे लागणार आहे. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही गटांसाठी ही निवडणूक म्हणजे आपला मतदार तळातून किती मजबूत आहे हे तपासण्याची सुवर्ण संधी आहे. उमेदवारांसाठी निवडणुकीच्या खर्चाची मर्यादा वाढवण्यात आली आहे, ज्यामुळे निवडणूक लढणे अधिक खर्चिक झाले आहे. नगरपालिका वर्ग अध्यक्ष पदासाठी खर्च मर्यादा अ वर्ग पंधरा लाख, क वर्ग सात लाख. विश्लेषकांच्या मते ही वाढलेली मर्यादा सामान्य कार्यकर्त्याला निवडणूक लढवण्यापासून दूर ठेवू शकते आणि श्रीमंत दंडदांडग्या उमेदवारांना प्रोत्साहन देऊ शकते. ही निवडणूक स्थानिक विकास कामांवर आधारित असेल की वाढलेल्या अर्थकारणावर, यावर टीका टिप्पणी सुरू झाली आहे. नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या या निवडणुका विधानसभा निवडणुकीची रंगीत तालीम ठरतील. विकास कामाचे मुद्दे, स्थानिक नेतृत्वाचा चेहरा आणि पक्षांची संघटनात्मक शक्ती या तिन्ही स्तरावर ही निवडणूक दोन्ही आघाड्यांसाठी अस्तित्वाची लढाई आहे. दोन डिसेंबरच्या मतदानानंतर महाराष्ट्रातील जनतेचा कौल कोणाच्या बाजूने जातो याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले असेल. आजच्या अहवालात इथेच थांबूया. महाराष्ट्रातील निवडणुकीच्या प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा bolmh आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका.